Hi friends, good morning. पुन्हा एकदा माझ्या चॅनल्समध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता उठलेली आहे मी. तर सकाळी 6 वाजता उठली होती. साईसला टिफिन्स वगैरे हे ते करावं लागलं आणि त्याला 7 वाजता स्कूलमधून मी सोडून पण आली. आता वाजले आहे मॉर्निंगचे 9 वाजलेले आहे. तर स्कूलला पाठवणं पण त्याला खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासमोर मी व्हिडिओ नाही बनवू शकत की सारखा सारखा आहे ना त्रास देतो, मम्मा मला पण हे कर, असं तो लहान मुलं असेच परेशान करतात की काय माहिती अचानक रोना की रडायला काय आलं मला. तर सॉरी, रडायला यायला लागलं मला. तर त्याला मला खूप मोठं करायचं आहे, त्याला खूप शिकवायचं आहे. जेवढं मला जेवढं होईल ना तेवढं मी त्याच्यासाठी करू शकणार आहे. मी फक्त पप्पा तर त्याला नाही मी देऊ शकत. माझ्याकडनं जेवढं होईल त्याला कुठल्याच गोष्टीची कमी नाही करणार. जी मी पप्पा त्याचे जेवढं सगळं काही करत होते ना ते मी कुठून आणू त्याला वडील. तर काल मी जॉबसाठी गेले होते. काल मी व्हिडिओ बनवला ना, पुरा दिवस मी जॉबसाठी बघत होते, पण मला जसं पाहिजे तसं जॉब मला काय भेटलाच नाही आहे. कारण का बेबी सेटिंगला त्याला टाकायचं आहे मला. जर मी पूर्ण दिवस जॉबला गेल्यानंतर ह्याला कोण सांभाळणार आहे? सांभाळणारं तर कोणीच नाही ना. मला आज कोणाचाच म्हणजे कोणाचाच मला सपोर्ट नाही आहे ना. मी कोणावरती भरोसा नाही करत ना कोणावरती विश्वास नाही ठेवू शकत, कारण का मी सगळे दुश्मन बनले ते सगळीकडून सगळीकडून सारे लोक दुश्मन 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 झाले सगळे. मी काल जॉबसाठी गेली होती. मला जसं पाहिजे तसं जॉब भेटला नाही. मला खूप मेहनत करायची. मी माझ्या मुलासाठी खूप म्हणजे खूप मेहनत करणार. मला आहे ना जेवढं होईल ना तेवढं मी त्याच्यासाठी karel. तर बेबी सेटिंग्समध्ये मी बघितलं तर मला तिथे 4000 भरावे लागणार आहे बेबी सेटिंगसाठी. तर मला जास्त जसं पाहिजे तसं सॅलरी काही भेटलीच नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि मला सपोर्ट करा, लाईक करा. मला जरी कोणी नसलं ना, मला माहिती आहे, मला विश्वास आहे तुम्ही मला माझे फ्रेंड्स आहात, तुम्ही माझी फॅमिली आहे, तर तुम्ही मला नक्की नक्की सपोर्ट करणार आहे. बस, बाय.